नमस्कार मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग.
नवीनच गुड मॉर्निंग घ्या ऐकून.
बरं, कसं आहे मित्रांनो, लेडीजची रिस्पेक्ट केली पाहिजेत, तिचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजेत.
घ्या ऐकून.
प्रत्येक लेडीजला आरक्षण आहे, पण घरामध्ये आरक्षण नसतंय, ते बाहेर असतंय.
काय असते का?
बाहेर असतं म्हणजे बघा, आई बापापाशी आरक्षण, भावा बहिणीपाशी आरक्षण, पण नवऱ्यापाशी आरक्षण नसते.
आहे का, आहे का, आहे का? काय
आणि मी हात उचलत नाही लेडीजवरती, नाही नॅटबाजी करत.
लागले बघायला. ते बंद घ्या तिकडं.
आता तुमच्या पुढं प्रियंका काही प्रश्नांची मिटू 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 उत्तर देणार आहे.
काय? मला माहित ना, तुम्ही नुसतं आणून बसवलात, काय बोलणार ते पण माहिती नाही.
<laughs> तर पटापटा उत्तर. नवऱ्याचा छळ आजपर्यंत केलेला बदला.
तुमचं तुम्हीच बनवा ते. तर का धर का आपलं इथलं.
हे तर बस गप, नेटबाजी मला करायला लावू नको. एक तर आताच मी यूट्यूब फॅमिलीला सांगितले की सोमा प्रत्येक लेडीची रिस्पेक्ट करतो, हात उचलत नाही ना, जबरदस्ती आपल्याला येत नाही. तर ती वेळ माझ्यावर आणू नको. कळलं? पटा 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 उत्तर द्यायची. इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ, अय इकडे बघ,
ते बघ.
गोळी घालीन.
घाला घाला की,
घाला बरं नाही, तू चेष्टा करू नको, गोळी घालीन.
घाला की.
हा इकडे बघ, इकडं, इथं इथं युट्यूब फॅमिलीकडे बघ.
उलट तुमचा ताप वाचेल की गोळी घातल्यावर, एकदम मोकळा झाला तो.
ताप वाचवायचा असता तर कधीच वाचवला असता, असं युट्यूब फॅमिली कुठं नाही.
होय दुर्गा, काय होतं हिला हसायला?
तर मित्रांनो विषय काय, आता काय प्रश्नाची पटापटा उत्तर द्यायची वेळ नाही युट्यूब फॅमिलींना. मला बुजी माणूस आहे मी, काय बुजी माणूस आहे. तर पटापटा चल, इथं बस, इथं इथं बस, तू बस
इथं बस, इथं बस, इथं बस, हस दुर्गा.
इथं बस प्रियंका, चल इथं बस, इकडं माझ्याकडं तोंड कर, इकडं तोंड कर. लग्नात कशी बसली होते, लग्नात कशी बसली तशी बस, चल. लग्नात बसली होती तशी बस इथं, चल
ओ तुमचा व्हिडिओ राहू दे तिकडं, घरात तुमचं तुम्ही तिकडं.
इथं बस. मी सांगतो तेवढ्यांची उत्तर मला द्यायची. चल थोडा कॅमेरा असा करतो.
हे बघ, तू माझं गेल्या 15 दिवसात रक्त पिली.
तुम्हीच माझं प्यायला.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. तर ईश्वराने मच्छराच्या रूपामध्ये इथं धर्तीवरती रूप धारण केलं आणि ही झोपल्यानंतर हिचं रगात पिऊन गेला. जशा तसं फेड सारी खालीच आहे.
दुर्गा दुर्गा खाली बघ, खाली बघ, तू पुढं बघ.
कळलं का? माझा छळ का केलता तो?
मी नाही काय केलं, स्वतःनेच अंगावर ओढून घेतलंय काय पण.
गेल्या 15 दिवसात तू माझा छळ केला असा माझा आरोप आहे माझ्या बायकोवरती.
तुम्हीच केला माझा.
बाबा काय होतंय रे तुला? इथं बस.
ती बघते.
काय म्हणतो? तर हे बघा, तू माझ्याकडं बघत होती, ह्याचं उत्तर पट दिसणं द्यायचं. खरं बघत होती का खोटं बघत होती हिथं द्यायची. आणि माझी 5 प्रश्न आहेत तुला, त्या पाचही प्रश्नांचे उत्तर पटापटा द्यायची. वेळ जात चाललाय.
आता पण बघणार, आता पण बघणार,
काय आता पण बघणार?
बघतेच आहे की मग.
तिथं बघ, तिथं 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 बघ, तिथं ते ह्याला तिथं बघ, तिथं बघायचं, तिथं तिथं बघ, तिथं सांग, ह्या युट्यूब फॅमिलीला सांग, तू माझ्याकडे बघत होती का नव्हती?
तिथं नाही तर एकच आहे. मी कुठं म्हणून बघ काय ते रोजच बघते काय, त्या दिवशीच बघितलं वे.
पुढे ये, पुढे पुढे ये, पुढे ये, पुढे ये, इथं ये, इथं. आपलं ठरलं होतं काय? ठरलं होतं काय?
काय
दिवसातून फक्त माझ्याकडे 3 वेळा बघायचं.
कशामुळं? काय तुम्हाला काय सोनं लागलं का नाही बघायला? 3 वेळा बघायचं हे दुर्गा.
आता ह्या शिट्टीवरनं आठवलं बरं का. तर एक माझा मित्र म्हणला, पुण्यात होता, अशी वरती टोपी बघन तेवढी तुम्हाला सांगू उंच बिल्डिंग, डोक्याची टोपी पडायची, अशी उंच बिल्डिंग. तिथं गेलो, अरे म्हणलं केवढी मोठी ए, म्हणलं हे आपल्या ताब्यात आहे. मग अरे वा म्हणलं, भावाची प्रगती झाली, अरे गुड गुड कॉंग्रॅच्युलेशन म्हणलं. काय होता तू आणि मुंबईमध्ये आलं म्हणलं का तू एवढं कमवलं तुझ्या ताब्यात डायरेक्ट. मला वाटलं त्याचीच आहे. नाही रे भाऊ म्हणलं, आपण त्या बिल्डिंगला वॉचमॅन आहे. साईडला साईडला साईडला.
काय भूत भूत शिरलंय अंगात.
अरे म्हणलं वॉचमॅन आहे वय, तसं कधी सांगा म्हणलं. मग आपल्या ताब्यात आहे की म्हणलं, समजा मालकच आहे मेन. असं वय या शिटीहून आठवलं. परत एक मित्र असा भेटला, सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो, मी कॉलेजला चाललो होतो, कॉलेजचा किस्सा. कॉलेजला चालून मित्र भेटला. अरे म्हणलं कुठं? म्हणलं कॉलेजवर. अरे वा म्हणलं, मिस्त्री काम सोडून दिलं वाटतं, तू कॉलेज करायला लागला आज. नाही रे म्हणलं, ती कॉलेजचं म्हणलं संडासचं काम घेतलंय आम्ही, बाथरूमचं चॉकअप झालंय, ती काढायला चाललोय. का
काय?
मला वाटलं कॉलेजवरच चाललाय काय की, म्हणलं कॉलेज करायला लागला काय फिरसे मिस्त्री काम नाही म्हणला, ते संडास चॉकअप झाले ते आमच्याकडे उक्त काढायला. बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. तर ह्या शिटीवने बऱ्याच काय असं जोक आठवतात मला झालेलं किस्सं जीवनातलं. ती जाऊ दे, विषयाकडे वळूया आपण दुसऱ्या. कुठं गेली पुस्तूल? बघत होती का नव्हती तिथं सांग.
किती वेळा सांगायचं मग?
बघितलं का माझ्याकडे?
मी रोजच बघते.
का बघती?
मला मग वाटतं मग बघते. का बघते म्हणजे काय बघायचं नाही व्हय?
अरे मग ते आपलं टायमिंग ठरलं तेवढंच बघायचं.
आता पण बघणार.
बघितलं बघितलं कशी हटकुरापणा करते, मग ती आता पण बघणार आणि बघत तर राहणार.
आहे ना ग दुर्गा?
काय करावं बाबा, नाही पण कसं
दुसऱ्याने बघितलेलं चलतंय तुम्हाला? होय हो. बायकोनेच बघितलेलं चलत नाही का? का नजर तर नाही ना लागत बघितलं म्हणून?
अरे बघायला पण लिमिट असतंय. सारखं बघत बसती, नुसतं मला बघत नाही, माझा मोबाईल चेक करते, माझा मोबाईल बघते, मला बघते.
काय मला काय तुमचं मोबाईल हातात तरी देता का चेक कराय?
हा काय काय करते काय सांगू काय सारं सांग सांगू काय?
सांगा सांगा.
हा दाढी करायचं माझं खोरं लपून ठेवलेलं सांगू काय?
मी काहीच केलं नाही तुमचं, सगळं खोटं बोलताय.
हा म्हणते तुम्ही दाढी करायची नाही.
वाढवा की मग, नाही करायचं तर.
मी म्हणलं का? ते म्हणले नाही दाढी केलं की तुम्ही अजून चांगलं दिसताय. लका ही एक जगाच्या आखरीतच माझ्या मागं दुखणं आहे तुझं.
मी म्हणायचे आणि तुम्ही ऐकायचं, लय भारी.
तू म्हणले नाही का तुम्ही दाढी करायची नाही?
त्याला झालं वर्ष झालं म्हणलेलं, आता म्हणली वे.
हा दाढी करायची नाही म्हणली, मसाज करायची नाही, भांग पाडायला नाही, टकल करा, भांग पाडून देत नाही, काय होत नाही मला.
गावाकडं होतं तेव्हा म्हणलेले. हाय का? अहो त्या खोटं बोललं ना निमित्त आहे का नाही काय?
हा दाढी करायला का माझं दाढी करा खोरं लपवलं हिने. हा? एवढा अन्याय असतो का नवऱ्यावर? हा पण जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वरा.
नाटकच करतात पप्पा, हाय का नाही दुर्गा? चांगलं दिसतात म्हणून.
ए कोणी कोणाला कमी नसतंय.
हम्म.
कळलं का? माझी मी जसं आहे तशी माझी पोरगी पण बघितली का?
तुमच्यापेक्षा चांगले.
मग भाऊ माझी ती कशी सांभाळली आणि कसं दिवस काढले माझ्या जीवाला माहिती आहे. तुला काय आहे तर बसून.
होय, तुम्ही सांभाळली आहे का नाही?
मग सकाळी दूध पाजले म्या, पिले तुझ्या हातून तरी काय गपला का तिथंच असं असं करते.
मग काय रोज पिते.
जेव्हा मी तुम्हाला दूध कप हे केलंय धरलं गाठा गाठा पोरगी दूध पिले फक्त.
मग काय होतं एखाद दिवशी पाजलं म्हणून?
आहे की मी खंबीर आहे की.
मग
पण तिथं सांग बंदूक कुठे आहे माझी? बंदूक कुठे आहे तिथं सांग. तो माझ्या अन्याय काय काय केलं?
हो मी काहीच नाही केलं, स्वतःच काय पण म्हणताय.
केलं नाही.
नाही केलं.
तुम्ही राहून देता का मला काय केलं?
ह्या पेमेंटला CCTV बसून घ्यायचं, इथं एक, तिथं एक, तिथं एक, त्या त्या घरात CCTV camera बसून घेणार आहे, समजा कैद करून युट्यूब फॅमिलीला.
एक शब्द. घ्या. लय भारी होईल उलट.
माझा कसा छळ चालू आहे ते. मग माझ्या तू डाऊट घेते का? तिथं सांग, खरं सांग,
नाही. नाही.
डाऊट घेते ना?
अ, तसलं बघू नका. भ्या वाटतंय तोंड बघून तुमचं.
बरं कोण आहे, काय नाव ना तुला? मला माझ्यावर डाऊट येतोय, सांग. नाव सांग तिचं, तिचं नाव सांग.
तुम्हीच सांगा, तुम्हाला माहित असेल.
तू सांग.
मला नाही माहित.
तुला डाऊट आहे बायकोला कधी पण नवऱ्याच्या खोडी किंवा काय नाही माहीत असलं कशावर नुसतं असं सांग ना काहीतरी, TS काय असं काय XYZ मधलं.
नाही मला. माहित नाही.
हा माहीत नाही, मग तसं बघते मग का माझ्याकडे.
नाही माहित. अ कोण बघतो तुमच्याकडं?
म्हणून मी तुम्हाला सांगतो, काशी भोपळा एवढा आणलेला आहे, त्यावर स्वस्तिक काढणार आहे, माझ्या डोक्यावर ठेवणार ना तर गळ्यात बांधणार. ही जी नजर लागू नाही म्हणून, कळलं का? बघती हो माझ्याकडे ती.
माझी दुर्गा बरी एक काय तुमच्यापेक्षा हुशार आहे.
अरे लका तुला लका बारकं पोरग तरी तो सोडलं त्या बाना. हिचं कान भरत होती, हिचं हे लेकराच कान भरावं, हे लेकराच कान भरावं ला.
लय मोठे आहे कान भरायला. तिला किती कळतंय.
पोरगी रोज माझ्याकडे अशी येत होती, तुम्हाला सांगतो, यायची बंद झाली माझ्याकडे. काय सांगितलं रे मम्मीने तुला, काय सांगितलं होतं असं?
कुठल्या टायमाला कुठल्या लेकरू नाही आलं तुमच्याकडं, काय म्हणताय?
हिच्या कानात गुल्लू गुल्लू रात्री केलं, पोरगी रात्रीत बदलली, हिचं डोकं रात्रीत रात्री विचार बदललं, तुम्हाला सांगतो. यायची बंद झाली माझ्याकडे. तेव्हाच माझ्या डोक्यात समद गणित तुम्हाला सांगतो, पूर्ण हिचा प्लॅनिंग माझ्या लक्षात आलं. म्हणलं हिनीच लेकरांची कानं भरल्यात, म्हणलं जा, म्हणलं तिकडं जा, म्हणलं मी पण बघू, म्हणलं आज ना उद्या माझीच गरज येतील माझ्याकडे. कळलं का?
काय बोलाव.
बरं, प्रियंकाचं काय कोड कौतिक आहे ती मी तुम्हाला मित्रांनो उद्याची व्हिडिओमध्ये सांगेन. तर तिची आजी आजारी आहे, तिकडं आम्ही काय अजून गेलो नाही, जाणं झालं नाही.
अहो तुम्हाला नाही जायचं म्हणून सांग की रोज नादी लावताय.
दुसरा पण एक गंभीर विषय तुम्हाला मला सांगायचा आहे की सकाळ सकाळी वडील आलतं, वडिलांनी सांगितलं की ती देवदेवाला गेलता पूजा आणि ती पांडू, तर रातचं निघून का आलं त्याचं कारण खरं आज सकाळी ओपन झालंय.
हम्म.
पण विचार केला सांगू का नको, तर तुम्हाला ऐकायचं असलं ते खरं कारण तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तेव्हा एक व्हिडिओ बनवतो. बरं झालं आपण गेलो नाही तर आपल्याला पण तसं झालं असतं. बघा मी असा माणूस आहे, मी सांगू का नको सांगा.
मग दुसरी गोष्ट, हिच्या बहिणीकडे तिकडे जायचं आहे आणि गाडीचा पण विषय मांडायचा आहे मला.
दुपारच झाली.
गाडी पण आपली पहिली कुठे आहे आणि आता रात्री आणलेली मी का आणली ती दुसरी. तर अशा काही गोष्टीत हे दोन चार दोन तीन यूट्यूब फॅमिलीच्या मनातले प्रश्न आहेत, त्याची उत्तरं मी देईन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पप्पाकडे बघा, पप्पा.
गप.
दुर्गा, पप्पाकडे बघ.
तर चला, व्हिडिओ मोठा होतो, चला बाय. व्हिडिओची वाट बघा.
पप्पाकडे बघ दुर्गा.